तर Vama – लढाई सन्मानाची 23 तारखेला रिलीज होतोय संपूर्ण महाराष्ट्रात, गोवा, मध्य प्रदेश. आणि सरला नावाची भूमिका आहे आणि सरला नावाप्रमाणेच अगदी सरळ साधी मुलगी, पण जोपर्यंत कोणी तिच्या वाकड्यात शिरत नाहीये तोपर्यंत. जर वाकड्यात शिरलं तर तुम्ही टीजरमध्ये बघतच आहे की ती स्वतःच्या स्वाभिमानासाठी समोरच्याला अगदी धुवायला सुद्धा कमी करत नाहीये.
सो काय सांगशील, तू स्वतः किती रिलेट करू शकते या कॅरेक्टर सोबत?
खूप जास्त. म्हणजे जसं तुम्हाला माहिती आहे की मी न्यूमरॉलॉजी आणि ॲस्ट्रॉलॉजी, वास्तू वगैरे पण करते. तर मी जेव्हा कॅरेक्टर करते तेव्हा माझा एक वेगळा अभ्यास सुरू होतो की मी तिची पत्रिका तयार करते डोक्यात की तिचं काय कॅरेक्टर आहे. मग सरला न्यूमरॉलॉजिकली बघितलं तर सरला एक नंबर येते, त्याची टोटल जी येते. मग त्याप्रमाणे एक नंबरची जी माणसं असतात ती मॉडेल पण वाकणार नाही. तशीच सरला आहे की तिच्या मतांशी ठाम आहे, पण ॲट the same time ती सगळ्यांना सांभाळून घेणारी आणि अशी आहे. खऱ्या आयुष्यात कश्मीराची टोटल पण वनच येते. त्यामुळे मी माझी जी मतं आहेत ती अगदी ठामपणे मांडायला मला आवडतात आणि वेगवेगळे अभ्यास करायला आवडतात. आणि हो, म्हणजे मी आहे फेमिनिस्ट आणि I am very proud of that. आणि मला नेहमी दोन्ही बाजूंचा विचार करण्याची सवय आहे. आणि जसं मी मगाशी पण म्हणाले की फक्त स्त्रीत्व नाही, पुरुषांना पण तेवढाच मान सन्मान हा प्रत्येक स्त्रीनी पण दिला पाहिजे.